राहाता व शिर्डी हे मंत्री विखेंचे घरचे मतदारसंघ आहेत. या दोन्ही ठिकाणी विखेंना प्रबळ विरोधक नाही. सध्या या दोन्ही शहरातील पालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. सोमवारी शिर्डी व मंगळवारी मंत्री विखेंनी या दोन्ही पालिका कार्यक्षेत्राचा दौरा केला. या दोन्ही पालिकांच्या अनुषंगाने मंत्री विखेंनी महायुतीच्या सकारात्मक विकास कामांचा पाढा वाचला. या दोन्ही मतदारसंघातील दौरे कसे झाले हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शहरातील विविध प्रभागांमध्ये नागरिकांच्या भेटी घेऊन संवाद साधला. मोठ्या कालावधीनंतर होत असलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत सध्या चांगलाच उत्साह आहे. राहाता शहरात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार सुरू आहे. विरोधातील उमेदवारांकडे सांगण्यासारखे मुद्दे नसल्याने सध्या शहरात भाजपच्या उमेदवारांचे पारडे जड समजले जात आहे. शहरातील विविध प्रभागांमध्ये मंत्री विखे पाटील यांनी नागरिकांशी संवाद साधला. यावेळी बोलताना मंत्री विखे यांनी महायुतीने केलेल्या विकास कामांचा पाढा वाचला. ते म्हणाले, शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कुठेही निधी कमी पडू दिला नाही. शहराच्या पायाभूत सुविधा सोडवायला भाजपने नेहमीच प्राधान्य दिले. भविष्यात शहरासाठी अधिक काम करायचे आहे. राज्यात महायुती सरकारच्या माध्यमातून शहर विकासाचे निर्णय होत आहेत. शहराच्या पायाभूत सुविधांसाठी महायुती सरकार महत्त्वाचे निर्णय घेत असल्याचे मंत्री विखे यांनी आवर्जून सांगितले. ते पुढे म्हणाले, शहराच्या विकास प्रक्रियेला गती देण्याचा प्रयत्न निरंतर सुरू आहे. जलसंपदा विभागाच्या माध्यमातून पाण्याची समस्या दूर करतानाच गोदावरी कालव्याच्या नूतनीकरणासाठी चारशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. शहरासाठी जलशुद्धीकरण प्रकल्प लवकरच कार्यान्वित होणार आहे. रोजगार निर्मितीला प्राधान्य देण्याचे काम सुरू असून शिर्डी येथे सुरू होत असलेली औद्योगिक वसाहत निर्माण होणारे उद्योग या भागाच्या विकास प्रक्रियेचे मोठे टप्पा असल्याचे मंत्री विखे पाटील यांनी सांगितले. महायुती सरकारच्या विविध योजनांची माहिती मंत्री विखे यांनी नागरिकांना दिली. यासोबतच या भेटीदरम्यान नागरिकांच्या अपेक्षा, सूचना आणि शहराबाबतच्या गरजा जाणून घेतल्या. आगामी काळात विकासाला वेग देण्यासाठी आवश्यक निर्णय घेण्याचे आश्वासन त्यांनी दिले. शिर्डी येथे सुरू होणाऱ्या औद्योगिक वसाहतीतून परिसरातील हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध होणार असल्याचेही त्यांनी आवर्जून सांगितले. मित्रांनो, राहाता व शिर्डी पालिकेत पुन्हा विखेंचा झेंडा फडकेल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.